नमस्कार, वर्ल्ड हिंदू प्रेसमध्ये आपलं स्वागत आहे. आपण पाहतात WORLD HINDU PRESS. Maharashtra राज्याचे माजी मंत्री आणि राष्ट्रवादीचे कार्याध्यक्ष जितेंद्र आव्हाड यांनी मनुस्मृतीचं दहन करताना बाबासाहेब आंबेडकरांचा त्यावरील फोटोही फाडला. बाबासाहेब आंबेडकरांवर प्रेम करणारी भारतीय जनता दुखावली गेली, नाराज झाली आणि यामुळे राज्यभरातूनच नव्हे तर देशभरातून जितेंद्र आव्हाड यांच्या निषेधाच्या तीव्र घोषणा करण्यात आल्या. बाबासाहेबांच्या नावाचा उपयोग करून त्यांच्या तसबीरीला हानी पोचवणं हे क्लेशदायक आहे, दुःखदायक आहे. त्यामुळे महाराष्ट्र दुखावला गेला आहे आणि याच बाबतीत आपण ऐक्यवादी रिपब्लिकन पक्षाचे अध्यक्ष Dilip Dada Jagtap आणि खोरीपचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष सुनीलभाऊ निर्भवणे यांच्याशी संवाद साधतोय, त्यांची प्रतिक्रिया घेतोय. दादा नमस्कार, आपलं स्वागत आहे. आज जी घटना घडली तो एक प्रकारचा राजकीय स्टंट होता. जितेंद्र आव्हाडांकडून असं घडायला नको होतो, परंतु या स्टंटपायी त्यांनी नको ती चूक केली, ती घोडचूक म्हटल्यास काही वावगं ठरणार नाही. हे असं का होतं? आणि रिपब्लिकन चळवळीतील जे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, नेते मंडळी आहेत, त्यांच्याकडून निषेधाचे सूर उमटले जात आहेत. नेमकी आपली प्रतिक्रिया काय?
पहिल्यांदा तर मी आपला सर्वांना जयभीम करतो. जितेंद्र आव्हाड यांची जी आजची कृती आहे ही अत्यंत निषेधार्ह आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी ही वर्णव्यवस्था असणारी जी समाजव्यवस्था आहे त्या समाजव्यवस्थेचं समर्थन करणाऱ्या मनुस्मृतीला एकोणीसशे सत्तावीस सालीच महाडच्या क्रांतिभूमीमध्ये जाळलं आणि त्याच ठिकाणी एक नवा समाज मानवमुक्तीचं जे भारतामध्ये एक पर्व सुरू झालेलं आहे आणि त्या पर्वाचे प्रचंड क्रांती नंतर झालेले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे या देशातल्या केवळ दलित नाही तर लोकशाहीवादी आणि धर्मनिरपेक्षता मानणाऱ्या करोडो करोडो लोकांचं प्रेरणास्थान आहे. जितेंद्र आव्हाड यांनी त्या ठिकाणी मनुस्मृती जाळत असताना जो स्टंटबाजीचा प्रकार केला प्रसिद्धीसाठी तो अत्यंत निषेधार्ह असून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे प्रतिमा असणारं जे पोस्टर होतं ते पोस्टरसुद्धा जाळून त्यांनी त्या ठिकाणी टाकलं, याचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो आणि या घटनेचा आम्हाला प्रचंड संताप आलेला असून अशा पद्धतीनं पुन्हा जर घटना घडल्यास ती अजिबात खपवून घेतली जाणार नाही, एवढंच मी त्यांना या ठिकाणी इशारा देतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की शालेय शिक्षण क्रमामध्ये मनुस्मृतीचा श्लोक घ्यावेत म्हणून जी काय तज्ज्ञ समिती महाराष्ट्र सरकारने केलेली होती, त्यांनी जर अशी शिफारस केलेली असेल तर विषमतावादी मनुस्मृती अभ्यासक्रमामध्ये वेगळ्या स्वरूपात जर येत असेल तर त्यालासुद्धा आम्ही प्रखर विरोध केल्याशिवाय राहणार नाही. महाराष्ट्र सरकारला आमची मागणी आहे की अशी जी काय तज्ज्ञ समिती आहे ती ताबडतोब आपण बरखास्त करावी.